हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणात आम्ही आलेलो आहोत या ठिकाणी. बघा या पवनचक्क्या बघा, आमच्या मागे पवनचक्क्या आहेत. थंड अशी हवा, आमच्या डोक्यावर अशी पवनचक्की आहे मित्रांनो, एकदम छान वाटतंय. हे बघा अशी गार हवा, निसर्गरम्य वातावरण. इथं आमचे मित्र बघा शूटिंग घेतात, हे बघा. आणि इकडे बघा गाव कसं खायचं मला दाखवतो. गाव, पाणी बघा आणि ह्या पवनचक्क्या बघा. इकडून इकडून कसं हे पवनचक्की दिसते, मग तुझ्या साईडला
साईडला होतो तो, नाही आला पाहिजे त्याच्यात.
त्या पवनचक्की दिसते मागच्या.
हा, याच्याकरताच यायचं त्याला, याच्याकरताच यायचं त्याला, दुसरं काय त्याचं काम आहे. ये ये, असंच असं कर ना, हात वर कर, डाऊन फिर, ये पुढं, हात वर कर, व- एक चक्कर मार, असे गोल राऊंड मार असा, ये पुढं, लाव गॉगल, बघ इकडे खाली, हात कर, बाय बाय कर असा थोडासा भावसारावानी. बस बस बस.
चला, जीवनात भूतकाळ, वर्तमान काळ याचा विचार नाही करायचा. सुखी राहायचं असेल फक्त आजचा आणि आजचा विचार करायचा, कोणाचा विचार करायचा नाही तर सुखी राहतात. मित्रांनो, जीवनात जर सुखी राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल तर मागच्या भूतकाळातल्या गोष्टीचा आणि भविष्यकाळात मला काय करायचं याचा विचार नाही करायचा. जर आज आजचा फक्त आजचा विचार करायचा, उद्याचा दिवसा विचार नाही करायचा आणि सुखी राहायचं.
हां, ते चाल.
ह्याला पॉवर सेविंग मोड. बॅटरी वीस टक्के राहिली. थांब आता.
ए, नाच नाच ना, तो काढतोय इकडं, नाच ना समोर असं मी काढतो इकडं.
आता शूटिंग घे.
चालू आहे शूटिंग.
आमच्या घरी पाहुणे आले, कोणी मोठं काय काम करीत असं म्हणजे नंतर असं काम करून
हा.
काय शेतात. काय बरं का?